जीभ आवरा, पिसाळल्या कुत्र्यासारखं विनाकारण बडबड करू नका, नाहीतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून तुमची वेळीच नसबंदी करा असं त्यांना आम्हाला सांगायला.
राज्यामध्ये काही संघटना जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. तसंच ही मंडळी ब्राह्मण समाजालाही टार्गेट करतायत. काही लोक मतांसाठी ब्राह्मण समाजाला बदनाम करण्यासाठी कोणत्या थराला जात आहेत हे महाराष्ट्रातील बहुजन समाज खपवून घेणार नाही, असं गोपीचंद पडळकर म्हणाले होते. तसंच संभाजी ब्रिगेडमधील लोकांना माझा सवाल आहे की तुमच्या आईबापाचं लग्न ब्राह्मणांनी लावलं, मग त्यांनी बायको सोडायची का? तुमचं लग्न देखील ब्राह्मणांनी लावलं, मग तुम्ही बायको सोडणार आहात का? तुमच्या घरभरणीची वास्तुशांती ब्राह्मणांनी केली, मग तुम्ही घर पाडणार का? असा सवाल पडळकर यांनी केला होता. यावर आता संतप्त झालेल्या संभाजी ब्रिगेडकडून गोपीचंद पडळकर यांचा समाचार घेण्यात आलाय.
पडळ सारखा माणूस हा लाचार म्हणून हा त्याच फडणवीसांच्या पायापाशी पडण्यासाठी उठसूट कुणावरही अत्यंत घाणेरडा आणि गलिच्छ बोलण्यासाठीच पाळलेला माणूस आहे. मला तर प्रश्न पडलाय, त्या सांगलीमध्ये एवढी पिसाळलेली कुत्री फिरतायत, पडळकर कस काय त्याच्यातून वाचले? का पडळकरला चावलेलं अजून काही दिसलेलं नाही कुणाला? कारण नाही त्यांना चावतात, मग हे कस काय वाचतायत? कारण हे पिसाळल्यासारखं काहीही बरळतायत. आणि काय शरद पवारचा आणि संभाजी ब्रिगेडचा संबंध आहे? आजपर्यंत आमचा एकही नेता त्यांचं एखादं सामाजिक काम असेल, कोणी भेटलं असेल मला माहित नाही, पण आमच्या अध्यक्षापासून आम्ही कधीही कुणीही पवार साहेबांकडे अजून कधी आमचं काम घेऊन भेटायला गेलेलो नाही. आमचा पवार साहेबांचा तसा राजकीय किंवा सामाजिक काहीही संबंध नाही. आणि तुम्हाला जर लईच प्रश्न पडत असेल तर पवार साहेबांना जाऊन विचारा, हा आहे का तुमचं काय कनेक्शन म्हणून. पण विनाकारण त्यांनाही बदनाम करताय ना आम्हाला बदनाम करताय. पडळकर जीभ आवरा, पिसाळल्या कुत्र्यासारखं विनाकारण बडबड करू नका, नाहीतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून तुमची वेळीच नसबंदी करा असं त्यांना आम्हाला सांगायला भाग पाडू नका. ब्रिगेडवर बोलल्याशिवाय जर तुमचं दुकान चालणार नसेल तर तुमच्यासारखा दुर्दैवी आणि कपाळकरंटा माणूस दुसरा कोणीही पडळकर नसेल, लक्षात ठेवा. लय पुळका येत असेल त्या जातीत प्रवेश करा, पण विनाकारण काहीही कुभांड रचून फालतू बोलू नका. संभाजी ब्रिगेड एक ना एक दिवस तुम्हाला तुमच्याच भाषेमध्ये सडेतोड खणखणीत आणि तुम्हाला कळेल असंच उत्तर देईल.